22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये बांधलेल्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा अतिशय मोठ्या आणि भव्यदिव्य प्रमाणात होणार आहे. हे मंदिर पूर्वी इथं या जागेवर जे मंदिर होतं ते मुघल सम्राट बाबर यानं पाडलं असं मानण्यात येतं. पण त्या अगोदर हे मंदिर नेमकं बांधलं होतं कुणी तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. प्रभू रामाची नगरी आयोध्या हजारो महापुरुषांचं कार्यस्थान आहे. ही पवित्र भूमी आपल्या हिंदूंसाठी अत्यंत महत्वाची आहे. येथे प्रभू रामाचा जन्म झाला. हे रामाचं जन्मस्थान आहे. पाडण्यात आलेल्या या राम जन्मभूमीवर भव्य मंदिर बांधण्यात आले. ते भव्य मंदिर कोणी बांधलं होतं आणि कसं होतं ते जाणून घेऊया. संशोधनानुसार असं आढळून आलंय की भगवान रामाचा जन्म 5114 मध्ये झाला होता. चैत्र महिन्यातील नवमी ही रामनवमी म्हणून आपण साजरी करतो. ऑगस्ट 2003 मध्ये पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणात बाबरी मशिद बांधलेल्या मंदिराच्या अस्तित्वाचे संकेत असल्याचं सांगण्यात आलं. मंदिराच्या अस्तित्वाचा पुरावा जमिनीखाली गाडलेल्या खांबांवर आणि इतर अवशेषांवर सापडलेल्या चिन्ह आणि मातीच्या भांड्यांवरून सापडलाय. प्रत्येक मिनिटाची व्हिडिओग्राफी आणि स्टील फोटोग्राफी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून करण्यात आली. या उत्खननात समान अंतरावर असलेल्या 50 ठिकाणाहून अनेक भिंती, मजले आणि खांबांच्या 2 रांगा सापडल्या. एक शिवमंदिरही दिसत होतं. GPRS अहवाल आणि सर्वे ऑफ इंडियाचा अहवाल आता उच्च न्यायालयाच्या रेकॉर्डवर आहे. 30 सप्टेंबर 2010 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठानं वादग्रस्त संरचनेबाबत ऐतिहासिक निर्णय दिला. न्यायमूर्ती धरमवीर शर्मा, न्यायमूर्ती सुधीर अग्रवाल आणि न्यायमूर्ती SU Khan यांनी एकमतानं रामलल्लाचं वास्तव्य असलेलं ठिकाण श्रीरामाचं जन्मस्थान असल्याचं मान्य केलं. कशी होती आयोध्या? आयोध्या ही पूर्वी कौशल राज्याची राजधानी होती. वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणाच्या बालखंडात आयोध्या 12 योजन लांब आणि 3 योजना रुंद असल्याचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात अयोध्यापुरीचे तपशीलवार वर्णन केले. रामायणात आयोध्या शहर शरयूच्या तीरावर वसलेलं असून ते शहर भव्य आणि समृद्ध असल्याचा उल्लेख आहे. रुंद रस्ते आणि भव्य राजवाडे होते. चौका चौकात बागा आणि आंब्याच्या बागा तसेच मोठे खांब होते. प्रत्येक माणसाचं घर एखाद्या राजवाड्यासारखं होतं. ही महापुरी 12 योजना म्हणजे 96 मैल रुंद होती. या शहरात सुंदर लांब आणि रुंद रस्ते होते. महाराज दशरथांनी ती पुरी इंद्राच्या अमरावतीसारखी सजवली होती.
असं म्हणतात की भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यानंतर आयोध्या काही काळ उजाड झाली होती. मात्र त्यांच्या जन्मभूमीवर बांधलेला महाल तसाच होता. भगवान श्रीरामाचा पुत्र कुश यानं पुन्हा एकदा राजधानी अयोध्येची पुनर्बांधणी केली. या बांधकामानंतर सूर्यवंशाच्या पुढील 44 पिढ्यांसाठी शेवटचा राजा महाराज बृहद्बल यांच्यापर्यंत त्यांचे अस्तित्व कायम राहिले. कौशलराज बृहद्बल यांचा महाभारत युद्धात अभिमन्यूच्या हातून मृत्यू झाला. महाभारत युद्धानंतर आयोध्या उजाड झाली, पण श्रीराम जन्मभूमीचं अस्तित्व अजूनही कायम आहे. पण मग मुघल सम्राट बाबर यानं जे भव्य मंदिर तोडलं ते कुणी बांधलं होतं? यानंतर असा उल्लेख आहे की ख्रिस्तपूर्व 100 वर्षापूर्वी उज्जैनचा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य शिकार करत असताना एके दिवशी अयोध्येला पोहोचला. विक्रमादित्याला या भूमीत काही चमत्कार दिसू लागले आणि मग त्यानं शोध सुरू केला आणि जवळच्या योगी आणि संतांच्या कृपेनं त्याला कळलं की ही श्रीरामाची अवधभूमी आहे. त्या संतांच्या सांगण्यावरून चक्रवर्ती विक्रमादित्याने तिथं विहीर, तलाव, महाल आदींसह भव्य मंदिर बांधलं. श्री राम जन्मभूमीवर काळ्या रंगाच्या कसोटी दगडाच्या 84 खांबावर त्यांनी एक विशाल मंदिर बांधलं होतं असं सांगितलं जातं. या मंदिराची भव्यता अगदी पाहण्यासारखी होती. या मंदिराला कसोटीचे 84 खांब होते आणि 7 कलशावर मेन शिखर बांधलेलं होतं आणि हे या शिखराची इतकी उंची होती की ती 40 किलोमीटर दूरवरून ते मंदिर दिसायचं. विक्रमादित्य यांच्यानंतरच्या राजांनी वेळोवेळी या मंदिराची देखभाल केली. त्यापैकी एक शुंग वंशाचा पहिला शासक पुष्यमित्र शुंग यानंही मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अयोध्येतून पुष्यमित्राचा शिलालेख सापडला असून त्यात त्यांना सेनापती म्हटलं आहे. त्यांनी 2 अश्वमेध यज्ञ केल्याचं सुद्धा वर्णन आहे. गुप्त वंशाच्या चंद्रगुप्त सेकंडच्या काळात आणि त्यानंतर बराच काळ आयोध्या ही गुप्त साम्राज्याची राजधानी होती, हे अनेक शिलालेखावरून आता माहीत झालं आहे. गुप्त काळातील महान कवी कालिदास यांनी रघुवंशात अनेक वेळा अयोध्येचा उल्लेख केला. आता या मंदिराचा ऱ्हास केव्हापासून सुरू झाला? तर यानंतर 11व्या शतकात कन्नौजचा राजा जयचंद आला तेव्हा त्यानं सम्राट विक्रमादित्याची स्तुती करणारा शिलालेख उखडून टाकला आणि मंदिरावर आपलं नाव कोरलं.
पानिपतच्या युद्धानंतर जैतांचाही अंत झाला आणि त्यानंतर भारतावरील आक्रमकांचे हल्ले आणखी वाढले. आक्रमकांनी काशी, मथुरा तसंच आयोध्या लुटली आणि पुजाऱ्यांची हत्या आणि पुतळे तोडण्याची प्रक्रिया चालू ठेवली. मात्र 14व्या शतकापर्यंत अयोध्येतील राम मंदिर पाडण्यात त्यांना यश आलं नव्हतं. विविध आक्रमण होऊनही श्री राम जन्मभूमीवर बांधलेलं भव्य मंदिर 14व्या शतकापर्यंत सर्व वादळ सहन करत टिकून राहिलं. सिकंदर लोधीच्या काळात तिथे मंदिर अस्तित्वात असल्याचं सांगितलं जातं. सरते शेवटी 1527 ते 28 मध्ये अयोध्येतील भव्य मंदिर पाडण्यात आलं आणि त्या जागी बाबरी मशिदीची इमारत बांधण्यात आली. बिहार मोहिमेदरम्यान मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबराच्या एका सेनापतीनं अयोध्येतील श्री राम जन्मस्थानावर वसलेलं प्राचीन आणि भव्य मंदिर पाडून मशीद बांधली होती, जी 1992 पर्यंत अस्तित्वात होती असं म्हटलं जातं. बाबरनामानुसार 1528 मध्ये आयोध्या भेटीदरम्यान बाबरानं मशीद बांधण्याचे आदेश दिले होते असं इतिहासकार सांगतात. ही माहिती आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.